मेष राशी. वादग्रस्त बाबी उद्भवण्याची शक्यता आहे. उधार दिलेले पैसे अडकू शकतात. उच्च शिक्षणासाठी तुम्ही परदेशात जाऊ शकता. तुमच्या जोडीदाराचा सल्ला घेणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. महिलांशी जास्त वाद घालू नका. वृषभ राशी. आजचा दिवस कमकुवत असू शकतो. शत्रूला कमी लेखण्याची चूक करू नका. लहान मुलांच्या अभ्यासाकडे विशेष लक्ष द्या. संध्याकाळी तुम्ही मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. तुम्हाला पोटात जळजळ जाणवू शकते. मिथुन राशी. कामाच्या ठिकाणी तुमची प्रशंसा होईल. भागीदारीत काम करणे फायदेशीर ठरेल. तुमची भावंडे व नातेवाईकांशी चांगले संबंध ठेवा. नवीन काम सुरू करण्यासाठी दिवस शुभ आहे. अविवाहितांच्या लग्नाविषयी चर्चा होऊ शकते. कर्क राशी. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचा आदेश पाळावाच लागेल. अनावश्यक गोष्टींकडे लक्ष देऊ नका. कठीण विषयांचा अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. तुमच्या विरोधकांशी तुमचे संबंध बिघडू शकतात. तुम्ही सामाजिक कार्यात सहभागी व्हाल. सिंह राशी. तुमच्या सल्ल्याचा लोकांना फायदा होईल. तुमच्या चांगल्या सवयींमुळे लोक आनंदी होतील. तुम्ही तुमचे प्रेम मित्रांसमोर व्यक्त करू शकाल. तणावांना तुमच्यावर वर्चस्व गाजवू देऊ नका. तुम्हाला सामाजिक कार्यात रस असेल. कन्या राशी. व्यवसायात तुम्ही काहीतरी नवीन करून पाहू शकता. तुमच्या क्षमता विकसित करण्याचा प्रयत्न करा. मित्र तुम्हाला भेटण्यासाठी घरी येऊ शकतात. मालमत्तेच्या खरेदी विक्रीतून तुम्हाला फायदा होईल. तुम्ही शत्रूपासून सावध राहिले पाहिजे. तूळ राशी. जोडीदारासोबत तुम्ही प्रेमाचे क्षण अनुभवाल. तुम्ही पिकनिकची योजना आखू शकता. सरकारी कामात तुम्हाला खूप चांगले फायदे मिळतील. कामाच्या ठिकाणी तुम्हाला उच्च पद मिळू शकेल. अविवाहितांचे लग्न निश्चित होईल. वृश्चिक राशी. करिअरमध्ये प्रगतीच्या नवीन संधी निर्माण होतील. वैवाहिक संबंधामध्ये गोडवा वाढेल. तुम्ही स्थावर मालमत्ता खरेदी करू शकता. जवळच्या मित्रांकडून तुम्हाला पाठिंबा मिळेल. अति आत्मविश्वासामुळे नुकसान होऊ शकते. धनुराशी. आज तुमचा मूड खूप चांगला असेल. आरोग्याशी संबंधित समस्यांपासून आराम मिळू शकेल. नोकरीत उच्च पद मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात वाढ होण्याचीही शक्यता आहे. तुम्हाला धार्मिक कार्यात रस असेल.
मकर राशी. तुमच्या मनासारख्या गोष्टी होणार नाहीत. विद्यार्थ्यांना एकाग्रतेचा अभाव जाणवेल. तुम्हाला आईच्या आरोग्याची काळजी वाटू शकते. वैवाहिक जीवनात कमी सुसंवाद असू शकतो. आज तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा. कुंभ राशी. कामाच्या ठिकाणी कामाचा ताण कमी होईल. कलाक्षेत्राशी संबंधित लोकांना सन्मान मिळू शकेल. जुन्या मित्रांकडून आर्थिक मदत मिळेल. व्यवसायात कामाच्या पद्धतीत बदल करता येईल. आरोग्याच्या समस्या हळूहळू सुधारतील. मीन राशी. आज तुमचा आत्मविश्वास वाढेल. व्यवस्थापनाशी संबंधित प्रकल्पांमध्ये यश मिळेल. तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांना भरपूर वेळ द्याल. तुम्ही तुमच्या कामाच्या पद्धतीत बदल करू शकता. आरोग्याच्या समस्या सुधारतील.